लंडनहून आणली जाणारी वाघनखे शिवरायांची नाहीत. लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमनेही याची पुष्टी केली आहे, असा मोठा दावा इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी केलेला आहे. त्यांच्या या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी या प्रकरणी सरकारवर निशाणा साधत यासंबंधीची स्थिती स्पष्ट करण्याची मागणी केलेली आहे. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. शिवाजी महाराजांनी वाघनखांच्या मदतीने स्वराज्यावर चाल करून आलेल्या अफजल खानाचा कोथळा काढला होता. इतिहासातील ही घटना अंगावर शहारा आणणारी आहे. शिवरायांची ही वाघनखे ब्रिटनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमकडे असल्याचा दावा केला जात आहे. ही वाघनखे आता राज्य सरकार महाराष्ट्रात आणणार आहे. पण इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी ही वाघनखे शिवरायांची नसल्याचा दावा केला आहे. आपल्या या दाव्याची ब्रिटिश म्युझियमने पुष्टी केल्याचे त्यांचे म्हणणे आहे. विशेषतः सरकार या प्रकरणी खोटे बोलत असल्याचा आरोपही सावंत यांनी केलेला आहे. इंद्रजित सावंत या प्रकरणी म्हणाले की महाराष्ट्र सरकार जी वाघनखे भारतात आणत आहे ती एकोणीसशे एकाहत्तर साली व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियमला गेली होती. त्यांच्याकडे तशी सध्या सहा वाघनखे आहेत. ब्रिटिश म्युझियम व व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियम ही दोन्ही वेगवेगळी संग्रहालये आहे. सरकार ज्या संग्रहालयातून भारतात छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे आणत आहे ते संग्रहालय स्वतः सांगत आहे की ही वाघनखे छत्रपती शिवाजी महाराजांची नाहीत. संग्रहालयाच्या संचालकांनी याबाबत करार करण्यासाठी महाराष्ट्रातून गेलेल्या मंत्र्यांच्या शिष्टमंडळाला ही गोष्ट स्पष्टपणे सांगितली आहे. तुम्ही ही वाघनखे भारतात घेऊन गेल्यानंतर ज्या संग्रहालयात वाघनखे ठेवणार आहे तिथे ही वाघनखे छत्रपती शिवाजी महाराजांची असल्याविषयी साशंकता आहे असे स्पष्टपणे नमूद करावे, असे व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियमने आपल्या पत्रात लिहिले आहे. त्यानंतर सरकार ही वाघनखे शिवरायांची असल्याचा खोटा दावा करत आहे असे इंद्रजित सावंत यांनी म्हटले आहे. दुसरीकडे विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी या प्रकरणी सरकारवर निशाणा साधला आहे. व्हिक्टोरिया म्युझियमने पाठवलेल्या पत्रामुळे यासंबंधी संशय निर्माण झाला आहे. ती वाघनखे ओरिजिनल आहेत का यासंबंधी आम्ही माहिती देऊ शकत नाही असे त्यांनी म्हटले आहे.
सरकारने मोठा गाजावाजा करत वाघनखांसंबंधीची जी भूमिका मांडली त्याला आता या पत्रामुळे धक्का बसला आहे. त्यामुळे सरकारने या प्रकरणी आपली भूमिका स्पष्ट करावी असे वडेट्टीवार यांनी या प्रकरणी म्हटले आहे. हा जनतेच्या पैशाचा अपव्यय आहे. सरकार याद्वारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांवर चालणाऱ्या लोकांच्या भावनांशी खेळत आहे, असेही विजय वडेट्टीवार यासंबंधी बोलताना म्हणाले. ही वाघनखे शिवरायांची आहेत किंवा नाहीत असे वाद सुरू आहे, पण या प्रकरणामुळे सरकारवर टीकेची झोड उठली आहे. या वाघनखांचा मुद्दा कसा हाताळला पाहिजे, कमेंटमध्ये आपली मते जरूर सांगा. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.